सोडा, माझी फरशी फोडताय का?
बया दमलोय का मला रोज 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 का त्रास द्यायला लागली तू?
फरशी फोडताय का? नाही नाही, फरशी फोडताय का तुम्ही? रोज रोज तुम्ही माझ्या फरशी
अगे कशाला येड्यावणी आली इथं?
आ
कशीच का नाटकं करता?
अगं आम्ही दगड काढतो या.
नाही नाही, रोज रोज हे फरशी कोणी फोडली? हे फरशी कोणी फोडली? आ, हे कोणी फोडली? मी काय खोटं बोलते काय? हे पायात आ काढाय नाही दगड.
अगं पुशे,
हा.
अगं आम्हाला दगड काढून परशी बसवा अडचण येते. तुझी परशी बसवून देतो पुन्हा आम्ही.
नाही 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 नाही, नाही. हा.
मी अहो, पाय गेला तर गेला.
जाऊ द्या मग.
अगं याड बीड लागले का तुला?
मित्रांनो, आज बघा बांधकाम झालं बघा, मिस्त्रीन दोघा तेवढं तर करून आणलं, मिस्त्री लागले तर माल करायला. आणि ही हे तर बघा, ही पहिल्या घराचा सिमेंट, आपल्या पहिल्या घराचं सिमेंटच म्हणायचं. ही माती माती साईडला काढ लागते. आणि हिथं बघा ह्या परशीद बघा, बघा ही परशी आता ह्या लेवलनं असं बांधकाम यायचं आता इकडं. ही परशी बसवायची कशी? आणि ही पहिला दगड ह्यात मोजलाय, त्यामुळे आता ही कसा करणं म्हणून
अरे परशी फुटले तर चालेल, पण दगड निघायला पाहिजे.
दगड निघाला पाहिजे.
मग काय टिकावा नाही पाहिजे.
म्हणणं तुझं बरोबर आहे.
अजून एक कडकडे माती दगड खेळती लांबडाय काळाला असता.
होय होय, काय काढू, थांब जरा, याला पद्धतशीर काढतो.
तर कधी बडवली माती उकरू नको.
नाही नाही, तीच माग.
बाबा
हे काढा लागते हो, ही व्यवस्थित करून दिलं तर काम व्यवस्थित होतंय.
खालनं त्याला पोखरा लागते बघ.
खालनं पकडून काढा लागते. आबा म्हणला का निघना निघना म्हणले ना, आता अवघड झालंय म्हणलं. ही माती साईडला अशी व्यवस्थित काढली ना, गेलाच तरी फरशी तुकडा वडू ना, एवढा गेला घेतला.
जाऊ दे गेला. अरे इथनं पुन्हा कट करायची परशी चांगली बसवायची. किती दगड लांबडाय कळते. इथे जॉईंट पाहिजे कुठे तर, जॉईंट पाहिजे.
हा
दगड जॉईंट असला निघते मग.
मिस्त्री, ही काढायला लागते का
ते नाही काढायला लागत.
ही दगड?
एक तुकडा बार टाकू इथे.
होते ना
निघाला काढ नसेल तर मग तुकडा बार टाकू.
ही ही हेच काय करायचं नाही ना ही दगड.
कुठलं हे निघून बारका असेल बारका.
पुन्हा इकडे पण फरशी टाकायला अडचण येऊ नये. ही भीतीच जाणार आहे वर.
पाहिजे.
पण ही ही राहणार वर.
काढ दगड, दगडच काढ ती. म्हणजे इटच बांधकाम चांगलं बसतंय. आता मधनं हाण बंद डबड्यात ना. हा, त्यात हाण निघतंय बघ. दगड कठीण झालं दगड आहे. हा निघाला, बहादर गडी निघाला. आला मुंगळा निघाला इथे मुंगळा.
मुंगळं नाही
हे दरवाजा वारा मुंगळा निघाला.
मुंगळ्याचं घर जायचं.
लय मोठं घर आहे रे. आता खोऱ्या माझे काढ, खोऱ्या काढ. काय कुठले?
खोऱ्या कुठे गेला माझा? तुमचा खोऱ्या घ्यायला नाही. ही दगड निघणं महत्वाचं आहे.
अहो किती ही हित नको हो, हित नाही हित. हा हा, आता थोडस. हा, लय चापचाय लागते दगडच, लय कठीण झार आहे. मुंगळा चावल बघा.
कडू कुठनं मुंगळ एवढे गेलेत ह्याच्या आईला? ह्याच्या लस्टर केल्यानंतर पुन्हा निघतील का मुंगळं? ओय मिस्त्री.
आणि ते-
लस्टर केल्यानं मुंगळ निघतील का पुन्हा? नाही ना?
हा, हलतोय दगड हलतोय.
बाबा हाणून घट पडले लागा एवढे.
का मी हाणू? त्यांना दाब दाब.
जाम दगड आहे लागा.
हा, परशी फुट भेटली का?
जरशी नाही पण.
सोडा, माझी फरशी फोडताय का?
बया दमलोय का मला रोज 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 का त्रास द्यायला लागली असे?
फरशी फोडताय का? नाही नाही, फरशी फोडताय का तुम्ही? रोज रोज तुम्ही माझ्या फरशी
अगे कशाला येड्यावणी आली इथं?
आ
पशीच का नाटकं करता?
अगं आम्ही दगड काढतो या.
नाही नाही, रोज रोज हे फरशी कोणी फोडली? हे फरशी कोणी फोडली? आ, हे कोणी फोडली? मी काय खोटं बोलते काय? हे पायात आ काढाय नाही दगड.
अगं पुशे,
हा, तुम्ही नका ना.
अगं आम्हाला दगड काढू, परशी बसवा अडचण येते. तुझी परशी बसवून देतो पुन्हा आम्ही.
नाही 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 नाही, हा जाऊ द्या मग.
मी पाय गेला तर गेला,
अगं याड बीड लागले का तुला?
गेला तर गेला पाय.
मी भेटूनच हालत नाही.
अगं दगड काढू तेवढाच राहिलाय दगड आमचा.
तू कशी हालशील मोठ्या बापाची तू?
मी मोठ्या बापाची आहे. ए माझा बाप आता तुला जाऊ द्या, तुम्हाला काय घेणं नाही.
अगं रोजगारानं जाऊन लागलेली इथं लागली नाटक माझ्या जेव्हा खायला इथं आईचं खाती यायचं.
आता तुम्ही गाडी गाडी एकूणच खाल्ले की नाही. नाही, तुम्हाला काय उठलं की काय देवान दिलं काय आणून का बाईचं? आ आई कष्ट करून घालत होते की तुम्हाला नेट होतं मी.
बापा येत ना का कवडी मिळेना, पण हिथं लागली दंडील करायला.
हा, कवडी मिळेना. आई बापाचं नाही, माझं नाव काढल्याशिवाय काय जिरत नाही वाटतं अन्न पाणी.
पण आम्ही दगड काढतोय, तुझी परशी फोडत नाही.
आई पण ते पडताना काय करता या? ते बरोबर पडते पडेल नाही माझी.
सगळी फुटून टाकशील
हा, नखऱ्यात वागायचं नाही. हा, तुम्हाला बघायचं का?
तुला.
काढाय नाही भाऊजी, मी काढून देत नाही.
ए पुजे,
हा,
ए फाड रे परशी.
हिला मी
मी इथंच बसणार आहे, काढून देत नाही मी.
ए पूजे हो लांबार. ए मुंगळ्या चाव हिला.
जाऊ द्या सरा.
अगे सर म्हणतोय तेवढाच दगड राहिलाय आमचा.
माझी फरशी फोडा.
मग तुझी बसवून दिला आम्ही.
का बसून द्यायचं? का द्यायचं?
ह्या पाय परशी बरोबर.
हा हा हा, आधी माझी फरशी फोडायचीच नाही.
सर लांब थोडक्यात राहिले परशी, दगड निघायला लागलाय. ओट. अरे देवा,
फरशी फोडली, लाज वाटते का?
अगं परशी फेकून होत पोरा, परशी फेकून होत तिकडं. हाय अशी पण बसवाय.
आता लाज वाटते का? भावाने कशी फरशी फोडली माझी?
अगं पण दगड काढताना फुटलीच ना.
निघतच नाही दगड काढल्याशिवाय,
बरोबर न फेकून हळूच शाबू ठेवू.
दगडच निघत नाही त्याशिवाय. शोक आला होती का सगळा याचा?
नाही सर सर अशी फोडा फोडा.
अगं आता निघालाय तो.
सारखे
नाही, सगळी फोडा, मग तुमच्या मनात समाधान होईल.
दगडच निघत नव्हता त्याशिवाय.
ही परशीशिवाय दगड निघत नव्हता.
परिस्थिती दगड आटला, आता कसा निघाला दगड?
निघाला माझ्या भावाचं काळीज कसं आहे, कसा दगड निघाला.
लोकांचं नुकसान करून भाऊ तुमचं करणार की?
काय नुकसान केलं तुझं?
नाही नाही, लोकांचं नुकसान करणार की?
अगं तुझं नुकसान
माझ्या दोन फरशा फोडल्या, याचा 5000 रुपये द्या आता.
अगं मॅच परशा बसवली का तुझ्या का हिथं आई बाप्पाने येऊन पैसे दिले नाही ते.
होय, माझ्या आईबापाचं नाव काढलं की अन्न पाणीच जात नाही. नाही नाही, तुम्हाला अन्न पाणीच जात नाही.
आम्ही आण खाल्लं ना ह्या कामासाठी.
हा. म्हणून तर वाळून वाटून गेलाय ना का?
फडी लागा, लांबडी यायला का फडी, तरी म्हटलं निघाल नाही कसं.